जय जय राम कृष्ण हरी. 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 जय जय राम कृष्ण.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय, ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय, ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. हरी प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय, तेणे साधती साधने तुटती भवाची बंधने, संतावीण प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही, एका जनार्दनी संत पूर्ण करती मनोरथ, येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आपण ह्याच्या आधी तीन भाग बघितलेले आहेत आणि दुसऱ्या चरणापर्यंत आपण आलेलो आहे. आज ह्या अभंगाचं तिसरं चरण आपण पाहत आहोत. आपण पाहताना बघितलं की जीवनामध्ये जर आपल्याला शाश्वत सुखाची प्राप्ती करणं करून घ्यायची आहे तर हरी आपण आपलासा केला पाहिजे आणि हरी आपला करण्यासाठी आपण संतांचे पाय पकडले पाहिजेत हे आपण पाहिलं. आणि संतांचे पाय पकडले तर काय होतं, तर तुटती भवाची बंधने हे पाहिलं. हरी प्राप्त झाल्यानंतर काय होतं, तुटती भवाची बंधने. हां, मग जर आपण साधू संतांचे संगत केली, त्यांच्या संगतीत गेलो तर ते आपल्याला काय करतात, तर आपला उद्धार करण्यासाठी हं, स्वस्वरूपाची आपल्याला ते ओळख करून देते. आपल्याला स्वस्वरूपाची ओळख करून देताना तू कोण आहेस, तू कुठून आलायस, तुला काय करायचं आहे, हं कुठे जायचं आहे, ह्याची ओळख करून देताना ह्या तिसऱ्या चरणामध्ये सांगितले आहे, संतावीण प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. म्हणजे महाराज म्हणतात हे मी सांगत नाही, तर स वेद ह्याला ग्वाही देते, संतांशिवाय प्राप्तीच नाही. कारण का संत हे देवाचा आत्मा आहेत. जर आपण पूर्वीचा मागचा इतिहास जर पाहिला तर प्रल्हादाला देव भेटला, मध्यस्थी कोणाची? संतांची, नारद मुनी. हां, नंतर ध्रुव बाळाला देव भेटला, मध्यस्थी कोणाची? नारद मुनी. हां, बिभीषणाला राम भेटला, मध्यस्थी कोणाची? आपल्या हनुमंतरायांसारख्या संतांची. शबरीला राम भेटला, मध्यस्थी कोणाची? तर मातंग ऋषींची. म्हणजे संताशिवाय प्राप्तीच नाही, संतच आपल्याला भगवंताची भेट घडवून देतात. म्हणून सांगायचे आहे, या संत महात्म्यांनी जे वाङ्मय निर्माण करून ठेवलेले आहे ते वाङ्मय आपण वाचत गेलं पाहिजे, आपल्याला वाचन केलं पाहिजे, त्याचं आपल्याला वाचन केलं पाहिजे. कारण वाचाल तर वाचाल असं म्हटलेलं आहे. हां, तर संतांनी तेच सांगितलं आहे, वेदांनी तेच सांगितलेलं आहे. हां, म्हणून आज वाचनाची आपल्याला गरज आहे. हां, आपल्याकडे गाथा आहे, भागवत आहे, सगळं काय आहे, पण आपण वाचत नाही, कारण आपल्याला वाचायला वेळ नाही. एका शास्त्रकाराने सांगितलेलं आहे की some books are only tasted, फक्त काही बुकांची चव घ्या, आणि some books are chewed and digested, काही बुकं चघळून चघळून तुम्ही ती पचवा, असं संतांचं सांगणं आहे. हां, म्हणून ग्रंथांचं वाचन आपल्याला फार महत्त्वाचं आहे. एक प्रसंग सांगेन. वारकरी रेल्वे स्टेशनवरती बसलेला आहे आणि रेल्वे स्टेशनवरती बसला असताना नामस्मरण त्याचं चालू आहे आणि समोर बघितलं तर गाडी यायला अजून वेळ आहे.
दहा मिनटं वेळ असताना तो त्याने त्याच्या शबनममध्ये म्हणजे त्याच्या त्या पिशवीमध्ये हात घातला आणि त्याच्या हाताला रामायण लागलं आणि म्हणा म्हणाला बरं झालं रामायण आलं. तर तो रामायण ते वाचत पुस्तक बसला. तो वाचत असताना तिथून एक डबल ग्रॅज्युएट साहेब आला आणि म्हणतो, वारकरी बाबा. हो हां साहेब नमस्कार. हां काय वाचताय? तर रामायण वाचतोय साहेब. अरे काय वारकऱ्यानं तुम्ही रामायण डोक्यावरती घालून घेतलंय, हे रामायण महाभारत हे सगळं काढून टाका आणि आता नवीन नवीन काहीतरी तुम्ही घ्या ना वाचायला. हं अहो आपण आता चोवीसव्या शतकात आहोत, हं एवढं कळायला पाहिजे तुम्हाला. आणि हं ते म वारकरी सांगायला लागला, साहेब तुमच्या एवढा मी शिकलेला नाही, पण एक तुम्हाला सांगू काय की जो हे वाचेल तोच वाचेल. हां मग तो साहेब म्हणाला, हां वारकरी तुम्ही किती येड्या डोक्याचे आहात हो, तुमच्या नादाला लागून काय उपयोग नाही. आणि तेवढ्यामध्ये रेल्वे आली. रेल्वे समोर आल्याबरोबर तो साहेब धावत गेला, रेल्वे पकडली. वारकरी पण गेला धावत, त्याने रेल्वे पकडली. वारकऱ्याला साईडची खिडकी विंडो सीट मिळाली. तिथे तो बसला. त्याने परत रामायण काढलं आणि तो आपला वाचत बसला. आणि तेवढ्यात समोरून आवाज आला की ओ चेन ओढा, चेन ओढा, गाडी थांबवा, गाडी थांबवा, चेन ओढा, गाडी थांबवा. वारकरी बघायला लागला समोर. अरे म्हणतो हा तर तोच साहेब खाली मला भेटलेला. साहेब साहेब, हं हो गाडी का थांबवा, चेन का ओढा? हो वारकरी साहेब तुम्हाला काय सांगायचं, तुमच्याबरोबर मी बोलत बसलो, इतक्यात रेल्वे आली. रेल्वे आल्याबरोबर मी घाईघाईत ते पकडण्यासाठी पळालो. हं आणि आत्ता माझ्या लक्षात आलं की बायको प्लॅटफॉर्मवरतीच राहिली. मग वारकरी म्हणाला, साहेब साहेब तुम्हाला सांगू का, माफ करा मला, पण मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये रामायण वाचलं असतं तर तुम्हाला आज बायको प्लॅटफॉर्मवरती विसरायची काही गरज पडली नसती.
साहेब चिडला. साहेब म्हणतो, वारकऱ्या तुला काय डोकं आहे का रे? अरे ते बायको विसरण्याचा आणि रामायण वाचण्याचा काय संबंध आहे का? आहे साहेब आहे. हो, ज्या वेळेला राम ना प्रभू रामचंद्र सीतामाईला घेऊन त्या नावाड्याजवळ गेले आणि नावेत चढताना त्यांनी पहिलं सीतामाईलाच चढवलं आणि नंतर प्रभू रामचंद्र चढले. हे जर तुम्ही वाचलं असतं तर आज तुमची बायको तुम पहिल्यांदा तुम्ही डब्यात घातली असतीत आणि मग तुम्ही चढले असतेत. हां, हे तुम्हाला सांगायचं होतं. आणि म्हणून काय तर त्याच्यासाठी वारकरी म्हणतो म्हणून वाचा, म्हणून वाचन पाहिजे, म्हणून वाचा. आज रामायण वाचल्यानंतर आपल्याला कळेल आपल्या भावाभावात जमिनीवरून भांडणं होतात आणि जमिनीवरून एक भाव भावाचा खून करतो, हं? भाऊ भावाचा खून करतो. पण रामायणात आपण पाहिलं तर प्रभू रामचंद्रांना वनवास होता, लक्ष्मणाला वनवास होता का? नाही. मग तरी पण लक्ष्मण गेला ना. हां, मग आजचा लक्ष्मण जाईल नाही ना, कारण तो म्हणेल बरं झालं, म्हणजे हाय ते मला मिळेल, हम्म, असा तो म्हणेल. आणि आजची सीता जाईल काय वनवासाला? आजची सीता जाऊ शकेल काय? हो, ह्या कीर्तनापुरतं तरी होय म्हणा. हम्म? मग आपल्या शेजारच्या ताईंना विचारलं, ताई तुमचं जर पतिराज वनवासाला गेले तर तुम्ही काय कराल? मग ती म्हणते, मी सांगेन तुम्ही जा वनवासाला जायचं तर जा, मला मोबाईल घेऊन द्या, मी मोबाईल घेईन, माझ्या माहेरी जाईन आणि तुम्हाला जेव्हा यायला वाटेल, तुम्ही जेव्हा याल त्या वेळेला मला मिस कॉल द्या, मी लगेच येईन. दुसऱ्या एका ताईला विचारलं तर ती ताई म्हणते काय, महाराज मी सुद्धा माझ्या पतींबरोबर वनवासाला जाणार. जाणार? क्या बात आहे, हं, का जाणार? अहो इथे राहून सासूची कटकट ऐकून घेण्यापेक्षा तिकडं गेलेलं बरं.
म्हणून हं सीतामाईला विचारा, आपल्या सीतामाईला, निरोप कसला घेता माझा, जेथे राघव तेथे सीता, निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता. अहो, जीव बिनू देह, पाणी बिनू नदी, तेल बिनू दिया आणि नारी पुरुष बिन नारी. त्याप्रमाणे म्हणजे जसं दिव्या तेलाशिवाय दिवा जळू शकत नाही, पाणी असेल तरच नदीला महत्त्व येते, जीव असेल तरच या देहाला महत्त्व आहे, तसं पुरुषाशिवाय स्त्रीला महत्त्व नाही. आणि म्हणून हं माझा निरोप कशाला घेता, जेथे राघव तेथे सीता. म्हणून जर आपलं शरीर आपण दागिने घालून सजवलं तर शरीर चमकेल, दागिने घालून शरीर चमकेल, पण जर आपण नम्रता आपल्याजवळ ठेवली तर आपलं पूर्ण आयुष्य चमकेल, पूर्ण आयुष्य चमकेल. बघा ना, हे आयुष्य आपल्या माऊलींनी चमकवलं कसं? हो, दुसऱ्या देशामध्ये भक्त देवासाठी रडतील, रडतात सुद्धा, पण हा हिंदुस्थान असा देश आहे जिस देश में भगवान भक्तों के लिए रोता है उस देश को कहते हैं हिंदुस्तान. बघा ना, माऊली समाधीला बसले, निवृत्ती ज्ञानदेव भिक्षेशी जात आणि सोपान मागे सांभाळीत, असं आयुष्य घालवलं असताना शेवटचा प्रसंग लक्षात आणा. देवे निवृत्तीने धरिले कर आणि जातो ज्ञानेश्वर बैसावया. ज्या वेळेला बैसावयाला ज्ञानेश्वर महाराज जातात त्यावेळेला भगवंत स्वतः रडतात. म्हणून लक्षात घ्या की भगवंत हं जर प्राप्त करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला भगवंताची प्राप्ती करायला पाहिजे. म्हणून किती महत्त्व आहे माऊलीचं. माऊली आपल्याला माहीत आहे, मा म्हणजे मानवता, उ म्हणजे उदारता, ली म्हणजे लीनता. हं हे ज्यांच्याकडे अशा माऊलींना जर आपण शरण गेलो हं तर ते काय करतात, तर ते आपल्याला पुढच्या चरणात सांगतायत, ते आपण पुढच्या भागात ऐकणार आहोत. राम कृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.